नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मतभेद बाजूला सारून सर्व पक्षांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीत पार पाडण्यासाठी सहकार्य करावं, पंतप्रधानांचं आवाहन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली. हुतात्मा दिनानिमित्त देशवासियांकडून शहीदांचं स्मरण. कुष्ठरोग्यांनाही सन्मानानं जगण्याचा अधिकार असून त्यांना समाजानं स्वीकारावं, कुष्ठरोग दिनानिमित्त पंतप्रधानांचं आवाहन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी काँग्रेस उपाध्यक्ष भिवंडीच्या स्थानिक न्यायालयात हजर. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसची युती अनावश्यक असल्याचं सांगत मुलायम सिंग यांचा प्रचाराला नकार. कॅनडातल्या क्वेबेक प्रांतात मशिदीत अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात 5 जणांचा मृत्यू. हिंसाचारग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेत आश्रय न देण्याच्या निर्णयाला फेडरल कोर्टानं दिलेल्या स्थगितीनंतरही राष्ट्राध्यक्ष निर्णयावर ठाम. आणि काश्मीर भागात येत्या 24 तासात भूस्खलनाचा अतिधोक्याचा इशारा. आणि आता सविस्तर वृत्त. सत्ताधारी आणि विरोधकांनी विविध मुद्द्यांवर मतभेद असले तरी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीत पार पडावं यासाठी सर्व मित्रपक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज सर्वपक्षीय बैठकीत बोलत होते. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. ही बैठक उत्तम वातावरणात झाली अशी माहिती संसदीय कार्यमंत्री अनंतकुमार यांनी बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. संसदेचं कामकाज चालावं असं सर्वच पक्षांचं मत आहे असं ते म्हणाले. सरकार देशहिताचा अर्थसंकल्प मांडणार असून त्यावर साधक बाधक चर्चा व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होईल. उद्याच आर्थिक सर्वेक्षणही सादर केलं जाईल. 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाईल. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनीही आज संध्याकाळी राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. सत्याग्रह आणि अहिंसेच्या मार्गानं जगभरातल्या सर्वसामान्य जनतेतली शक्ती जागृत करणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज 69वी पुण्यतिथी. यानिमित्त जगभरात त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जात असून त्यांच्या कार्याचं स्मरण केलं जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती डॉ. हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधींच्या समाधीस्थळी जाऊन श्रद्धांजली अर्पण केली.
यावेळी सर्वधर्माच्या प्रार्थनांचंही आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा गांधींची पुण्यतिथी हा हुतात्मा दिन म्हणूनही पाळला जातो. सकाळी 11 वाजता देशभरात 2 मिनिटांचं मौन पाळून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. महात्मा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू आज गांधीजींच्या समाधीस्थळी करण्यात आलेल्या नूतनीकरणाचं उद्घाटन करणार आहेत. राजघाट इथं गेल्या 2 वर्षात अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. मुंबईत विधानभवनाजवळ महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर, विधानसभेचे माजी सदस्य मधु चव्हाण, विधानमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव अनंत कळसे यावेळी उपस्थित होते. जळगाव इथंही जिल्हा काँग्रेस समिती आणि महात्मा गांधी वाचनालयानं गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. काँग्रेसचे नगराध्यक्ष डॉ अर्जुन भंगाले आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कुष्ठरोगग्रस्तांनाही सन्मानानं जीवन जगण्याचा हक्क असून समाजानं या हक्काचा मान राखला पाहिजे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिनानिमित्त पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून संदेश दिला त्यावेळी ते बोलत होते. कुष्ठरोगाचं संपूर्ण निर्मूलन झालं पाहिजे असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. तसंच कुष्ठरोग्यांच्या सामाजिक पुनर्वसनाला प्राधान्य देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. कुष्ठरोग निर्मूलनासाठीचा राष्ट्रीय कार्यक्रम ही महात्मा गांधींच्या दूरदृष्टीला आदरांजलीच आहे असंही पंतप्रधान म्हणाले. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत गेल्या वर्षी कुष्ठरोग दिनासाठी तिहेरी रणनीती आखण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. आजच्या जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिनानिमित्त देशभरातल्या ग्रामसभांमध्ये कुष्ठरोग जागृतीसाठी स्पर्श अभियान चालवलं जात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बदनामी केल्याच्या खटल्याच्या सुनावणीसाठी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज भिवंडी इथल्या न्यायालयात हजेरी लावली. याची पुढची सुनावणी 3 मार्चला होणार आहे. या खटल्याच्या मागच्या सुनावणीच्या वेळी भिवंडीच्या न्यायालयानं गांधी यांना जामीन मंजूर केला होता. राहुल गांधी यांनी मार्च 2014मध्ये भिवंडीत केलेल्या एका भाषणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी महात्मा गांधींची हत्या केल्याचं म्हटलं होतं. यावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक राजेश कुंटे यांनी राहुल गांधी यांच्यावर बदनामीचा खटला भरला होता. 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना बँकेतून पैसे काढण्याची साप्ताहिक मर्यादा वाढवून द्यावी ही निवडणूक आयोगाची विनंती रिझर्व्ह बँकेनं नाकारली आहे. विमुद्रीकरणानंतर बँकेच्या बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा ठरवून देण्यात आली आहे. त्यामुळे आठवड्याला फक्त 24,000 रुपयेच काढता येतील. हे पैसे अपुरे असल्याचं सांगत निवडणूक आयोगानं पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा 24,000हून 2 लाखांपर्यंत वाढवावी अशी विनंती रिझर्व्ह बँकेला केली होती. ही विनंती नाकारल्यामुळे निवडणूक आयोगानं नाराजी व्यक्त केली आहे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधींसोबत प्रचार करणारे अखिलेश यादव यांच्यावर समाजवादी पार्टीचे मार्गदर्शक मुलायमसिंग यादव यांनी टीका केली आहे. समाजवादी पार्टी आणि काँग्रेस युती पूर्णपणे अनावश्यक असल्याचं मत मुलायम सिंग यांनी व्यक्त केलं असून या युतीसाठी आपण प्रचार करणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
लखनौमध्ये अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांनी काल केलेल्या एकता प्रदर्शनानंतर काही तासातच मुलायम यांनी विरोध दर्शवल्यानं या युतीला फटका बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आश्रमातल्या बालिकांचं लैंगिक शोषण केल्याप्रकरणी अटकेत असलेले स्वयंघोषित धर्मगुरू आसाराम बापू यांना सर्वोच्च न्यायालयानं जामीन नाकारला आहे. प्रकृती अस्वास्थ्याचं कारण देत आसाराम बापूंनी जामिनासाठी अर्ज केला होता. या प्रकरणी याचिकेवर तातडीनं सुनावणी करण्याची गरज नाही असंही न्यायालयानं म्हटलं आहे. आसाराम बापू यांच्यावर आरोप गंभीर असल्यामुळे त्यांना जामीन मिळू शकत नाही. या खटल्याला आधीच उशीर झाला असून दरम्यानच्या काळात साक्षीदारांवर झालेल्या हल्ल्यात 2 साक्षीदारांचा मृत्यू झाला. असं असताना या खटल्यातल्या आरोपीला जामीन मिळू शकत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कॅनडातल्या क्युबेक इथं काल एका मशिदीमध्ये नमाजाच्या वेळेला 3 बंदूकधारी अज्ञात इसमांनी केलेल्या बेछूट गोळीबारामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला. ज्यावेळी हा हल्ला झाला त्यावेळी तिथं 40 जण नमाजासाठी उपस्थित होते. हल्लेखोरांनी अचानक बेछूट गोळीबार केला, त्यात 6 जणांना आपला जीव गमवावा लागला. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून या हल्ल्यात मृत्यू पावलेल्यांप्रती शोक व्यक्त केला आहे. हिंसाचारग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेमध्ये आश्रय न देण्याचा निर्णय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतल्यानंतर त्यांच्यावर चौफेर टीका झाली. हा निर्णय मुस्लिम विरोधी नाही, तसंच ही बंदी फक्त मुस्लिमांसाठीच नाही असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं आहे. इस्लामी दहशतवाद्यांनी अमेरिकेमध्ये प्रवेश करू नये यासाठी हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. मात्र या निर्णयाचे जोरदार पडसाद उमटले. फेडरल कोर्टानं टीका केल्यानंतरही ट्रम्प यांनी भूमिकेत बदल केला नाही. Syria, Iran, Somalia, Sudan, Libya, Yemen आणि इराक या यादवीग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेमध्ये प्रवेश मिळणार नाही याबाबतच्या अध्यादेशावर ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली. भविष्यात पाकिस्तानमधून येणाऱ्या इस्लामी दहशतवाद्यांना बंदी घालण्यासाठी निर्बंध लागू शकतात असं व्हाईट हाऊसच्या एका अधिकाऱ्यानं म्हटलं आहे. दरम्यान कॅनडाचे पंतप्रधान, जर्मनीच्या चॅन्सलर आणि ब्रिटनचे पंतप्रधान यांनीही परदेशी प्रवाशांचं स्वागत करण्याची आपापल्या देशांची भूमिका कायम ठेवली आहे. गोव्यातल्या लाचखोरीविषयी शेरेबाजी केल्याप्रकरणी आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल यांच्यावर FIR अर्थात प्रथम माहिती अहवाल दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं गोव्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिले आहेत. गोव्याच्या मतदारांनी विविध राजकीय पक्षांकडून मतांसाठी लाच घ्यावी पण मत मात्र आपला द्यावीत असा शेरा मारल्याबद्दल आयोगानं केजरीवाल यांच्यावर यापूर्वी ताशेरे ओढले होते. प्रचारादरम्यान एक मुख्यमंत्री या नात्यानं केजरीवाल यांची वागणूक जबाबदारीची असणं अपेक्षित आहे. मात्र त्यांनी अनेकदा आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचं दिसून येतं असंही आयोगानं म्हटलं आहे.
भाजपामध्ये वंशपरंपरा चालवली जात नाही. भाजपा हा सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष आहे असं सांगत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली. सांगली जिल्ह्यातल्या सागाव इथं झालेल्या भाजपा मेळाव्यामध्ये ते बोलत होते. भाजपाचं जाळं घट्ट आहे. जर एखादा नेता नजरेत आला तर आम्ही त्याला भाजपामध्ये घेतोच असंही त्यांनी स्पष्ट केलं. या मेळाव्यात विश्वास साखर कारखान्याचे संचालक उदयसिंह नाईक, रणजितसिंह नाईक, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य वैशाली नाईक यांच्यासह राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. कोल्हापुरात बौद्ध प्रणाली समाजी न्यासाच्या वतीनं काल धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मानवमुक्ती मार्ग धम्म या विषयावर लेखक प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड यांनी विवेचन केलं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मचक्राविषयी ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मण माने यांनी आपले विचार मांडले. धर्म आणि धम्म या दोन्ही भिन्न संकल्पना आहेत. धम्मामध्ये माणूस स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो. म्हणून समाजातल्या विविध घटकांनी मानवमुक्तीच्या लढ्यातले शिलेदार व्हावं असं आवाहन विचारवंतांनी केलं. या परिषदेचं उद्घाटन अन्न आणि औषध प्रशासन आयुक्त डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या हस्ते झालं. सामाजिक कार्यकर्ते आणि भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख तृप्ती देसाई आता राज्यात दारूबंदीची चळवळ सुरू करणार असून त्यासाठी ताईगिरी गट स्थापन करण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यापासून या चळवळीची सुरुवात होईल अशी माहिती देसाई यांनी वृत्तसंस्थेला दिली. दारू पिण्याचं प्रमाण पुरुषांमध्ये अधिक आहे, मात्र त्याचा त्रास महिलांना सहन करावा लागतो. दारू सेवनामुळे घरगुती हिंसाचारातही वाढ होते. यामुळे राज्यभरात दारूबंदीची चळवळ सुरू करण्यात येणार आहे असं देसाई यांनी सांगितलं. चंद्रपूरसारख्या जिल्ह्यामध्ये दारूबंदी राबवली जाऊ शकते तर राज्यात का नाही असा सवाल उपस्थित करत यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दारू सेवन आणि त्याचे समाजावर होणारे दुष्परिणाम याबद्दल सरकार गंभीर नाही असा आरोपही देसाई यांनी केला. हे आंदोलन हुतात्मा गांधींच्या मार्गानं केलं जाईल, मात्र सरकारनं त्याची दखल घेतली नाही तर आंदोलन तीव्र करू असा इशाराही तृप्ती देसाई यांनी दिला आहे. बीड जिल्ह्यात अंबाजोगाईमध्ये बाराखांबी सकलेश्वर मंदिराच्या परिसरात स्वच्छता अभियानाच्या वेळी झालेल्या खोदकामात अनेक मूर्ती सापडल्या आहेत. नागरिकांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या स्वच्छता अभियानात अगोदर काही मूर्ती सापडल्या. त्यानंतर नागरिकांनी खोदकाम सुरू करून त्या मूर्ती बाहेर काढल्या. या मूर्ती आणि मंदिर परिसर पाहण्यासाठी तिथं आता नागरिकांची गर्दी होत आहे. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या अंबाजोगाईमध्ये पुरातत्व विभागाकडून उत्खनन व्हावं अशी अपेक्षा लोक व्यक्त करत आहेत.
पिंपरी चिंचवडमध्ये कन्सल्टिंग इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्स असोसिएशनच्या वतीनं औद्योगिक क्षेत्रातल्या विविध कंपन्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. विद्युत अभियांत्रिकी क्षेत्रातल्या तरुणांना नवनवीन तंत्रज्ञान आणि कंपन्यांच्या नवीन उत्पादनांची माहिती व्हावी यासाठी हे प्रदर्शन दर 2 वर्षांनी भरवलं जातं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून उत्पादक तसंच व्यापारी यांना त्यांची अभियांत्रिकी उपकरणं, तंत्रज्ञान प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांना वीज बचतीचं मार्गदर्शनही केलं जातं. यावर्षी या प्रदर्शनात 150 कंपन्या सहभागी झाल्या होत्या. त्यांनी त्यांची विविध उत्पादनं प्रदर्शनात मांडली होती. 2 दिवसीय प्रदर्शनाचा काल समारोप झाला. सोलापूर विद्यापीठाचा 12वा दीक्षांत समारंभ नुकताच पार पडला. राज्य सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक प्रमोद कर्नाड आणि कुलगुरू डॉ. NN Maldar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 43 विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं आणि 94 विद्यार्थ्यांना PhD प्रदान करण्यात आली. जीवन घडवण्यात गुरुचं योगदान मोठं आहे, त्यामुळे व्यावसायिक जीवनात गुरूंचा विसर पडू देऊ नका असं कर्नाड यांनी यावेळी सांगितलं. या दीक्षांत समारंभानिमित्त मिरवणूकही काढण्यात आली. ख्यातनाम संगीतकार दिवंगत रामभाऊ फाटक यांच्या जन्मशताब्दीनिमित्त स्वरानंद प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यात स्मृती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त स्वरयात्री मी हा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ गायक जयतीर्थ मेवुंडी, मधुरा दातार, विजय कोपरकर, श्रीकांत पारगावकर यांनी राम फाटक यांच्या रचना सादर केल्या. यावेळी संगीतकार अशोक पत्की उपस्थित होते. रामभाऊ फाटक हे पुणे आकाशवाणी केंद्र तसंच नागपूर आकाशवाणी केंद्रात संगीत विभागाचे प्रमुख आणि संगीत दिग्दर्शक होते. पंडित भीमसेन जोशी यांच्या संतवाणीच्या अभंगांना राम फाटक यांनी साज चढवला होता. सन 2017-18 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं मुंबई दूरदर्शनचा वृत्तविभाग सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प 2017 यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच 1 फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन 1 फेब्रुवारीला दुपारी 1 ते 2:30 आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
प्राध्यापक आणि कवी मिलिंद वाटवे लिखित रान वणवा आणि काफिर का कलाम या दोन पुस्तकांचं प्रकाशन पुण्यात डॉक्टर अनिल अवचट आणि संगीतकार अशोक पत्की यांच्या हस्ते झालं. यावेळी कविता आणि उर्दू शायरी या दोन्हींचा उलगडा मिलिंद वाटवे यांनी केला. मिलिंद वाटवे हे उत्तम कवी असण्याबरोबरच चांगले संगीतकारही आहेत, अशा शब्दात पत्की यांनी वाटवे यांचं कौतुक केलं. एकाच साहित्यिकाच्या मराठी आणि उर्दू या दोन भाषांमधल्या पुस्तकांचं प्रकाशन एकाच वेळी होणं ही फार विलक्षण गोष्ट आहे, असं ते म्हणाले. कोल्हापुरात राजर्षी शाहू छत्रपती हास्ययोग परिवाराच्या वतीनं हास्य परिषद आयोजित करण्यात आली होती. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. सतत तणावाखाली असलेल्या उभ्या जगाला हास्य योग चळवळ विश्वशांतीमध्ये परिवर्तित करू शकते, म्हणूनच ही चळवळ तळागाळात रुजवण्याची गरज आहे, असं क्षीरसागर यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूरच्या महापौर हसीना फरास या परिषदेच्या अध्यक्षस्थानी होत्या. या परिषदेत हास्ययोगाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. या परिषदेला सुमारे 500हून अधिक हास्य साधक उपस्थित होते. टेनिस. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नदालला नमवत रॉजर फेडररनं पुरुष एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. जवळपास 3.5 तास झालेल्या अटीतटीच्या लढतीत फेडररनं नदालचा 6-4, 3-6, 6-1, 3-6 आणि 6-3 अशा सरळ सेटमध्ये पराभव केला. फेडररनं हे 18वं अजिंक्यपद पटकावलं आहे. मिश्र दुहेरीत अंतिम फेरीत भारताची सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इव्हान डोडिंग यांना पराभव पत्करावा लागला. स्पियर्स आणि कबाल या जोडीनं सानिया आणि इव्हानचा 6-2, 6-4 असा पराभव करत विजेतेपद पटकावलं. क्रिकेट. अंधांसाठीच्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेमुळे नेत्रहीन व्यक्तींमध्ये क्रिकेटचा खेळ लोकप्रिय होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. या स्पर्धांसाठी दाखल झालेल्या स्पर्धक संघाचं स्वागत करून पंतप्रधानांनी आज त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेत Bharat, Pakistan, West Indies, Sri Lanka, Australia आदी 10 देशांचे संघ सहभागी होत आहेत. भारतीय संघाचा पहिला सामना उद्या वेस्ट इंडिजशी होणार आहे. देशातल्या सर्व 660 जिल्ह्यांमध्ये हवामान केंद्र उभारण्याचा निर्णय भारतीय हवामानशास्त्र विभागानं घेतला आहे. 2019पर्यंत ही योजना पूर्ण करण्याचं ठरवण्यात आलं असून त्यानंतर तालुका स्तरावर केंद्र स्थापन केली जातील, अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक के. जे. रमेश यांनी दिली आहे. पहिल्या टप्प्यात 130 जिल्ह्यांमध्ये यंत्रणा उभारण्यात येणार असून यासाठी कृषी विज्ञान केंद्राचा उपयोग करून घेतला जाणार आहे. देशात सध्या 130 जिल्ह्यांमध्ये हवामानाचा अंदाज वर्तवणारी यंत्रणा असून शेजारच्या जिल्ह्यांसाठीही त्याद्वारे अंदाज दिला जाणार आहे.
नागपूरमध्ये खेळल्या गेलेल्या दुसऱ्या T20 cricket सामन्यात चमकदार खेळी करत भारतानं इंग्लंडवर 5 धावांनी विजय मिळवला. कालच्या या विजयामुळे 3 सामन्यांच्या मालिकेत भारतानं इंग्लंडशी 1-1 अशी बरोबरी केली आहे. प्रथम फलंदाजीसाठी मैदानात असलेल्या भारतीय संघानं लोकेश राहुलच्या 71 धावांसहित 144 धावा फटकावल्या. इंग्लंडचा खेळ 139 धावांवरच आटोपला. जसप्रीत बुमराह याने केलेल्या झुंजार गोलंदाजीमुळे इंग्लंडला शेवटच्या षटकात 2 गडी गमावून 2च धावा करता आल्या. या कामगिरीमुळे जसप्रीत बुमराह सामनावीर किताबाचा मानकरी ठरला. काश्मीर भागात येत्या 24 तासात भूस्खलनाचा अतिधोक्याचा इशारा देण्यात आला आहे. भूस्खलनाची जास्त शक्यता असलेल्या कुपवाडा, बांदीपोरा, बारामुल्ला, गंडेरवाल, कुलगाम, बडगाम आणि कारगिल जिल्ह्यातल्या उतारावरच्या लोकांना सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. आज दिवसभरात काश्मीर खोऱ्यात तुरळक ठिकाणी हिमवर्षावासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. सलग 5 दिवस बंद असलेल्या श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग कालपासून एकेरी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. पर्यटकांनी वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. दरम्यान काश्मीर खोऱ्यात जीवनावश्यक वस्तू पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी थंडीचं वातावरण कायम असून येत्या 24 तासात राज्यभर हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आणि आता ठळक बातम्या. मतभेद बाजूला सारून सर्व पक्षांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीत पार पाडण्यासाठी सहकार्य करावं, पंतप्रधानांचं आवाहन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली. हुतात्मा दिनानिमित्त देशवासियांकडून शहीदांचं स्मरण. कुष्ठरोग्यांनाही सन्मानानं जगण्याचा अधिकार असून त्यांना समाजानं स्वीकारावं, कुष्ठरोग दिनानिमित्त पंतप्रधानांचं आवाहन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी काँग्रेस उपाध्यक्ष भिवंडीच्या स्थानिक न्यायालयात हजर. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसची युती अनावश्यक असल्याचं सांगत मुलायम सिंग यांचा प्रचाराला नकार. कॅनडातल्या क्युबेक प्रांतामध्ये मशिदीत अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात 6 जणांचा मृत्यू. हिंसाचारग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेमध्ये आश्रय न देण्याच्या निर्णयाला फेडरल कोर्टानं दिलेल्या स्थगितीनंतरही राष्ट्राध्यक्ष निर्णयावर ठाम. आणि काश्मीर भागात येत्या 24 तासात भूस्खलनाचा अतिधोक्याचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.